तर मंडळी, आपलो कंदील झालेलो हा. कसं झाला? मस्त ना? नमस्कार मंडळी, तर या वर्षीच्या दिवाळीसाठी मी बनवलंय अगदी पारंपरिक पद्धतीचो मानग्याच्या काठीचो अर्थात बांबूच्या काठीचो आकाशकंदील, जो आमच्या लहानपणी बाबा बनवायचे. मग त्यांच्याकडनं मी थोडंसं मार्गदर्शन घेतलंय आणि ठरवलंय की आपण पण हे असं बनवूया. तर कसं बनवलंय तुमका मी ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवते. तर मंडळी, गेल्या वेळी 2 वर्षापूर्वी ना बाबांनी माझ्या बनवून दिलेले नाही असलो कंदील, तर त्याचे 2 काठी हे एक्स्ट्रा होते, ते माझ्याकडे अजून होत असत, तर त्याच माप आपण वापरूया म्हणजे आपलं परफेक्ट जाईल. हे बघा, ह्या ना त्यांनी करून दिलेल्या मापाचे आपण करून घेऊया ह्याचे. ते 2 हात ते पण वापरू गावतीत. तर मानग्याचे काठी असे तासून ह्या मापाचे बनवचे असत. साधारण 8 इंच एवढा ह्या माप असा. सांगितल्याप्रमाणे बाबांनी दिलेल्या मापाप्रमाणेच मी ते बनवले आणि अशा प्रकारे हे एक साईजचे हे करून घेतले. असे एकूण 24 काठी आपल्याक तयार करून घेवचे असत. तर हे बघा, ते केलंय आणि त्याच्यानंतर उभे जे काठी असत ते का मधी लावचे, ते एकूण 4 लागतले. ते साधारण 2 फुटाचे म्हणजे 24 इंचाचे असतात. तर अशा प्रकारे ते मी करून घेतले. आणि हे बघा, हे जे आहेत ना, हे काठी अशी आपल्याक बांधूची आहेत आणि त्याच्यामध्ये ही अशी काठी लागतली आणि त्याच्या वरती आणि खाली एवढ्या साईजचे हे करंजे लागतले. तर असं मी सेट करून घेतले आणि बाकी सगळे काटे तयार करून घेतले. बघा, हे मोजून दाखवते तुमका. 4 4 8, 4 12, 4 16, 4 20 आणि 4 24 आणि ते मोठे 4 काटे. आणि इतक्या सगळं करीपर्यंत माझ्या हातांका हे बघा असे फोड इलेले कोयत्याक धरून धरून, मुठीक धरूत मिळत नाही होता कोयतोड मोठो असल्यामुळे. तर असो मेहनतीचा कष्टाचा फळ गोड असता म्हणतात, तर सुंदर आकाशकंदील लोक तेवढं कष्ट करू गजोय. तर ह्या बघा असे ते खाचे करून घेतले मी, चाकू घेतले आणि कारण ते म्हणजे कसे खाचेत खाच अडकवून आपल्याक हे बांधूक मिळतले. जर अखंड ठेवले तर ते वर खाली होतले ना, म्हणून अशा प्रकारे खाच करून घेवची लागता. म्हणजे खाचीत खाच गेल्यानंतर ते एका साईजमध्ये त्याचो पृष्ठभागाचो सपाट मिळता आणि कागद सपाट लागता. तर अशा प्रकारे हे बघा हे मी करून घेतले.
झाला बघा, पूर्ण चौकोन तयार झालो. असेच आता हे आपण प्रत्येकी 4 4 करून 4 चौकोन बनवून घेतो. ते बनवून झाल्यानंतर काठी आपण असे बांधूचे.
मंडळी, इतक्या पटकन होणारा ह्या काम नाही असा, मी फास्ट फॉरवर्ड करून दाखवले तुमका सगळे गोष्टी. हे का वेळ काढून बसा नाही, 4 ते 5 दिवस माका लागलेत माझी कामां करून मध्ये वेळ काढून बसल्यामुळे. सलग बसलं तर आपलो एक दिवसात ह्यो कंदील बांधून होता. तशी चौकोन बांधून झाल्यानंतर मध्ये उभी काठी बांधून झाल्यानंतर हे जे चौकोन आहेत ना त्याचे कॉर्नर आहेत, ते कॉर्नर असे बांधून घेवचे लागतात. हेका जरा वेळ लागता कारण पटकन येत नाही आणि संपूर्ण बांधून झाल्यानंतर तो व्यवस्थित साईजमध्ये त्या आकारात येतलो. हे दिसताना तुमका ओबडधोबड दिसता, पण जसं जसं जवळ घेत जातले, चारही काठी वरचे खालचे बांधतले तेव्हा तो व्यवस्थित कंदील आपलो तयार होतलो. तर कंदील बांधून झालो तो तुमका मी दाखवते नंतर, पण त्याच्या आधी गम म्हणा चिकी बनवलंय गव्हाच्या पिठाची. ती अशा प्रकारे पाणी घालून शिजवून बनवतात. जेंका कोणाक माहीत नसत तेंका क्वचितच असीत असे, तर ही चिकी बनवले.
तर मंडळी, आपलो कंदील तयार झालेलो हा. फक्त ही वरचे चौकोन लावताना माका एक बाजू थोडी थोडी कट करूची लागली, कारण तो खूप मोठा एक साईज होती ना सगळे एका मापाचे. तर ह्या वरचं जरा लहान घेऊचे असतात, मग हे थोडेसे फक्त मी कट केले, बाकी काय करूक नाही मोठा.
बाकी असो मस्तपैकी आपलो कंदील तयार झालो. आता आपण एका कागद लावतो. तर त्याच्यासाठी ना मी पहिल्यांदा काय करतोय, हे पेपरवर माप घेतलंय, कारण डायरेक्ट कागद कापलो तर बरोबर माप मिळाल की नाही काय माहिती. त्याच्यामुळे साधं वर्तमानपत्राचा पेपर घेतलाय. तर त्याचा माप घेऊया पहिला आधी. तर मंडळी, हे मी कापून घेतलंय जशी मगाशी सांगले तशी. आणि हे चौकोनी मध्ये लावच्यासाठी आणि हे छोटे छोटे कापले, करंजे म्हणून कापल्या लागते, अजूनही लागतले पण ते नंतर कापूया. आणि हे चिकटवले. चिक्की बनवलं लहानपणीचा सरस्वती पूजा शाळेत.
कोणाच्या?
तेव्हा आपण शाळेत आम्ही पत्र ह्या लावतात.
शाळेत जायची होय का?
पत्ता केला ना.
पत्रिका लावायचात तुम्ही?
तेव्हा असं तसं बनवायचं. कसं दिसता?
काय एवढं खास दिसणार नाही.
भारी दिसता काय मंडळी? तुमचा काय का?
तर त्रिकोणी चौकोनी कागद कापून लावून चिकटवून घेतलंय आणि हे असे बारके करंजे कापून तयार केले वरती आणि खाली बॉर्डर जी आहे ना ते एका लावच्यासाठी. तर असे काढायचे आणि जी टोका जी आहे ती चिकटवून घ्यायची, म्हणजे आपले करंजे तयार होतले. ते बांधूच्यासाठी वरती बांधले असो दोरो आणि त्या दोऱ्याक धरून हे करंजे लावून घेतले. त्याच्यानंतर पांढऱ्या कागदाची असे झिगझॅगवाली पट्टी कापले, जी बॉर्डर राहती झाकूच्यासाठी. हे का सोनेरी कागद पण वापरतात, पण पांढरं जरा चांगलं वाटतं, उठान दिसतं, म्हणून मी पांढरे घेतले आणि ह्या पद्धतीने असे चिकटवून घेतले हे बॉर्डर. त्याच्यानंतर बनवले मधी लावच्यासाठी फुला, जी माझ्या काकांनी माका शिकवल्यानी, त्यांच्याकडनं मी ती शिकले. तुमका पण दाखवते बघा कशी बनवले.
सोडायचं आणि अलगद धीरातला काढून घ्यायचं. असं असं प्रत्येक पाकळी करायची.
तर अशा प्रकारे हे बनवलेले पाकळ्यात ते एकावर एक एकावर एक ठेवायचे क्रिसक्रॉस आणि चिकटवून घ्यायचे, म्हणजे मस्तपैकी गुलाबाचा फूल तयार होता. त्याच्यासाठी खाली दोन पानं तयार केले हिरव्या रंगाची आणि आपला फूल तयार. अशा प्रकारे सगळी फुलं लावून घेतले आणि कंदील तयार हा. पण त्याची शेपटे बाकी आहेत, तर त्याच्यासाठी असे पट्टे कापले आणि शेपटेसुद्धा त्याचे लावून घेतले. आणि इथे आपलो 90% कंदील तयार झालो हा बघा. त्याच्या खाली शेपटे लावच्यासाठी दोरो बांधले, वरती अडकवच्यासाठी दोरो बांधले आणि खाली हे असे शेपटे लावले.
तर मंडळी, आपलो कंदील झालेलो हा. कसं झाला? मस्त ना? मस्त झाला नाही तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो सुद्धा करा. आणि ह्या कंदिलाबरोबरच तुमका दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांका ही दिवाळी खूप भरभराटीची आणि यशाची जाऊ आणि तुमचा असाच प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी राहा.
आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन आली, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी.